sharad maind यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या सरचिटणीसपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने आज महाराष्ट्रातील पक्ष संघटन बळकट करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पक्षासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यपूर्ण व निष्ठेने काम करणारे sharad maind यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या अत्यंत महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती पक्षाचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते अधिकृतपणे करण्यात आली आहे. त्यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आलेल्या नियुक्तीपत्रात sharad maind यांचे आजवरचे योगदान, पक्षनिष्ठा आणि कार्यक्षमता यांचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. जयंत पाटील यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की sharad maind यांनी पक्षासाठी दिलेले योगदान वाखाणण्याजोगे आहे. संघटनात्मक पातळीवर पक्ष मजबूत करण्यासाठी ते निश्चितच सर्व शक्तीनिशी कार्य करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार, पक्षाची ध्येय धोरणे आणि समाजातील सर्व घटकांपर्यंत पक्षाची पोहोच वाढवणे हे sharad maind यांच्या समोरचे प्रमुख उद्दिष्ट असेल. त्यांच्या नेतृत्वात पक्षाचे कार्य अधिक व्यापकपणे राज्यभर विस्तारेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर या निवडीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली असून sharad maind यांच्या अनुभवाचा लाभ पक्ष संघटनाच्या बळकटीसाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. आगामी काळात ते पक्षाच्या वतीने विविध सामाजिक व राजकीय उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवतील अशी माहिती पक्ष सूत्रांकडून देण्यात आली आहे.